नमस्कार मित्रांनो मी प्रशांत वावगे मुख्य लेखा व वित्त अधिकारी महाज्योती नागपूर इतर मागासवर्ग विमुक्त व भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गाकरिता महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती अनुसूचित जमातीकरिता आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी आय अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बालटी पुणे तसेच मराठा कुणबी मराठा कुणबी समाजासाठी छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण व मानव विकास संस्था या संस्था कार्यरत आहेत सदर स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनांच्या महाराष्ट्र शासनामार्फत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार सर्वंकष धोरण निश्चित करण्यात आले आहे त्यानुसार टी आर टी आय बालटी सारथी आणि महाज्योती या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील संघ लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या नागरी सेवा स्पर्धा परीक्षा दिल्ली व महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्यसेवा राजपत्रित अभियांत्रिकी सेवा न्यायिक सेवा पोलीस व मि प्रशिक्षण आय बी पी एस व स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत घेण्यात येणाऱ्या पुरुव, अनिवासी प्रशिक्षण कार्यक्रमासाठी खासगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्याकरिता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागविण्यात येत आहेत सदर योजनेचा सविस्तर तपशील शासन निर्णय व आवश्यक कागदपत्रे इत्यादी बाबतच्या अधिक माहितीकरिता बार्टी टी आर टी आय सारथी आणि महाज्योती या संस्थांच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेल्या लिंकवरूनच स्वरूपात अर्ज सादर सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एन्ट्रान्स टेस्ट सी ई द्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे याबाबतची सर्व माहिती लिंकवर उपलब्ध आहे विद्यार्थ्यांनी सामायिक प्रवेश परीक्षेच्या अर्ज भरण्याच्या सूचना वाचूनच अर्ज सादर करावा ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस आहे सामायिक प्रवेश परीक्षेद्वारा निवड झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणांकनानुसार प्रशिक्षणाचे ठिकाण व प्रशिक्षण केंद्रे निवडण्याची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे तरी महाराष्ट्र शासनाच्या या योजनांचा सर्व प्रवर्गातील पात्र व इच्छुक विद्यार्थ्यांनी अवश्य लाभ घ्यावा